मराठी माणूस एकवटला की काय होते? मराठी माणसाने हंटर मारला की कानठळ्या बसतात. शिवरायांनी तशी जरबच बसविली होती. पाच जुलै रोजी तडाखा दिला आणि कोलेकोई झाली. ज्यांना कुत्रेसुद्धा विचारत नाही त्यांची वाचाळगिरी सुरू झाली. आपले आसन हलले म्हणून राजकीय मंडळी सैरभैर झाली. मोटारसायकल चालकांना जर नियम तोडल्यास टायरमध्ये घालण्याची धमकी दिली. काही मंडळी दिल्लीत वामकुक्षी वामकुक्षी घेऊन आले. अरे बाबांनो, मराठी माणसांचा रेटा आणि सोटा नकाशा बदलवतो. मोठ्या बापांची पोरं सोडा, गुन्हेगार तर स्वतः टायरमध्ये घुसतील, पण तुमच्या गाड्या चुकीच्या यार्डात शिरल्या त्याचे काय? हिंदीवाले पाकिस्तानच्या शेपटीसारखेच सरळ होणारे नाहीत. त्यांना सांगणे, उगीच नौटंकी करू नका. चूक तुमच्या बापजाद्यांची. चांगले संस्कार केले असते तर चांगले घडले असते. बेवारस फिरण्याची गरज पडली नसती. मुंबई महाराष्ट्रात नाही, जगात कुठेही मराठी माणूस तुम्हाला नडणार भिडणार. पुण्यातील अगरवाल, हगवणे, बीडचे कराड हे झाडूवाल्यांच्या अवलाद आहेत काय? त्यांना टायरमध्ये कोण आणि कधी घालणार? किंवा त्यांच्यासाठी टायर बनवले जातात काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.